नमस्कार, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. गेल्या तीन महिन्यापासून ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी हा विषय न्यायालयात घुटमळतोय. ज्या पद्धतीनं न्यायालयातली भूमिका किंवा पोलीस तपास या संदर्भात व्हायला पाहिजे होता ना, त्या पद्धतीने पोलिसांची यंत्रणा काय हलली नाही किंवा त्या जलद गतीनं ज्या पद्धतीचा हा विषय आणि ज्याच्यात सर्वसामान्य माणसं भरडत भरडली चालली आहे, सर्वसामान्य म्हणतोय की ज्यांनी याला एक आपलं उपजीविकेचं साधन बनवलं होतं, ह्याच्या माध्यमातून या आशेवर त्यांच्या दवा दवाखान्याच्या गोळ्या, त्यांची जी काही छोटी छोटी खर्च होती की ज्या ज्या गोष्टी त्यांच्या आवाक्याच्या बाहेर होती, कोणी लक्ष देणारं नाही. पेन्शनच्या मिळालेल्या पैशा वाटून वाटून राहिलेली रक्कम शेवटी त्यांनी ह्या ज्ञानराधामध्ये डिपॉझिट केली. असे अनेक लोक मला रोज कानावर काही ना काहीतरी वाक्य पडतायत आणि अनेक लोकांचे असे संवाद मला साधल्यानंतर परिस्थिती होते की हा तळतळाट आहे की केलेला जा तळतळाट आहे का घेतलेला शाप आहे. कारण जेव्हा माणूस जेव्हा स्वतःची परिस्थिती ही चव्हाट्यावर आणून ही जर गोष्ट बोलत असेल ना, तर खऱ्या अर्थाने त्याच्या मनातल्या पीडा, मनातल्या वेदना ह्या बाहेर पडतात. जेव्हा स्वतःसाठी जगण्यासाठी एक आधार म्हणून या ज्ञानराधाचा उपयोग या काही लोकांनी केला होता, त्या धनदांडग्या लोकांच्या बद्दल मला काही वाटत नाही की ज्यांनी याच्या व्या, जे व्याजाला सोकले होते पण मुद्दलाला मुकायला लागले, मला त्यांच्याबद्दल काही वाटत नाही. किंवा मला त्यांच्याबद्दलही काही वाटत नाहीये की त्यांनी इन्कम टॅक्स बुडवण्यासाठी या बँकेत पैसे ठेवले होते. मला वाटतं की कमी पैशामध्ये आपल्या जीवनाचा कशा पद्धतीने चरितार्थ करण्यासाठी किंवा आपल्या जीवनाची दिनचर्या कशी भागवण्यासाठी जी होती जवळपासची दोन अडीच लाख रुपयाची रक्कम ती या बँकेत डिपॉझिट करून त्याच्यातल्या मिळणाऱ्या हजार बाराशे पंधराशे रुपयाच्या व्याजावर यांची दिनचर्या चालत होती. खिन्न करून टाकतात या गोष्टी की काय ही परिस्थिती. बरं, ही परिस्थिती ओढावली कशामुळं? तर ही परिस्थिती ओढावली त्या कुचकामी ठरलेल्या आणि कुचकामी पद्धतीने काम करणाऱ्या प्रशासन व्यवस्था आणि राज्य व्यवस्थेमुळे.
हजारो चटके, हर्षद मेहता सारखा सुद्धा चटका आम्हाला लागून सुद्धा आम्ही आजपर्यंत सुधारलेलो नाहीये. आर्थिक विषयामध्ये आमच्याकडं ज्या तटस्थतेने, ज्या कठोरतेने कायदे पारित व्हायला हवे ते एकही कायदा, कसल्याही पद्धतीचा कायदा आम्ही चौकटीत बसू शकत नाही. जेव्हा बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भातून जो जो घोटाळा झाला होता, बोगस संस्था स्थापन करून हजारो कोटी रुपयाच म्हणजे कोटीनी रुपये राज्यकर्त्यांनी स्वतःच्या पदरात पाडण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळेस सुद्धा इतकी दुर्दंड अवस्था आलेली नव्हती. कारण की त्यावेळेस टार्गेट होत शेतकरी होता, परंतु त्यापेक्षा जास्तीत जास्त हा नोकरदार त्याच्यात भरडला गेला. नोकरदाराची जी दिनचर्या आहे त्याच्या वेतनावर भागू शकते, परंतु जे वयोवृद्ध लोक आणि ज्यांनी अशा पद्धतीचे नियोजन करून स्वतःच्या आयुष्याची दिनचर्या ठरवली होती, स्वतःच्या आयुष्याचं लक्ष ठरवलं होतं, त्यांच्यासोबत सुरेश कुटेंनी केलेली ही प्रतारणा म्हणजे केसाने गळा कापणे. जोपर्यंत हे पैसे मिळत होते ना, तर तोपर्यंत सुरेश कुटे हे त्यांच्यासाठी देव होते. त्यांनी दिलेला हा अकळत मिळ नकळत मिळालेला हा आसरा प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक वेगळी चैतन्य मिळवून देणारा होता. परंतु अशा पद्धतीचे जेव्हा विटंबना कानावर पडतात ना, तेव्हा खऱ्या अर्थाने या गोष्टीचा सुगावा, या गोष्टीचा तपास लवकरात लवकर लागून त्यांची जी अडकलेली घोंगडी आहे, त्यांची जी अडकलेली तुक चादरीचा तुकडा आहे, कमीत कमी त्या चादरीचा आसरा तरी त्या लोकांना मिळावा, हीच अपेक्षा प्रत्येकजण करत आहे. आता गेल्या आठवड्यामध्ये जवळपास ईडीनं सुरेश कुटे यांची कसून चौकशी केली. ईडीचे अधिकारी रोज सकाळी नऊ वाजता यायचे आणि संध्याकाळी पाच वाजता त्या जेलमधून बाहेर पडायचे. ईडीच्या अधिकाऱ्यांनी कोणत्या पत्रकाराशी संवाद घातला नाही, अधिकाऱ्याशी बोललं नाही, पोलीस अधिकारी तर त्यांच्यापासून लांबच फटकून होते, कारण की ह्याच्यातला एखादा गोष्ट आपल्या अंगलट येतं का काय, एक एखादा उलट प्रश्न आपल्याला विचारतात की काय, त्यामुळे त्यावेळेस ह्या संदर्भात कोणीही फिरकलं नाही. बरं, या चौकशीच्या दरम्यान सुरेश कुटे कसे होते याची अवस्था जाणण्यासाठी आमच्या विश्वसनीय सूत्रांकडून मला मिळालेल्या माहितीनुसार सुरेश कुटेंना आणि आशिष पाटोदेकरांना घाम सोडणारे प्रश्न या ईडीने विचारलेले. ईडीने याचा खुलासा केलेला नाहीये, पण जी काही या गोष्टीतली जी काही सत्यता आहे त्या ईडीच्या त्या चौकशीमध्ये दडलेली आहे हे मात्र निश्चित.
कारण की ईडी ज्या पद्धतीने त्यांच्यासोबत तीन दिवस सत सातत्याने नऊ ते पाच या दरम्यान त्यांच्या चौकशीचा भरडा लावत होती ना, आणि त्या त्या पद्धतीनं सुरेश कुटेला फुटणारा घाम किंवा आशिष पाटोदेकरला फुटलेला घाम हे याचं सगळ्यात मोठे द्योतक होतं की उत्तराच्या माध्यमातून आशिष कुटे आशिष पाटोदे पाटोदेकर आणि सुरेश कुटेंनी नेमकं कशा पद्धतीने स्वतःची मनस्थिती हे केली. या संदर्भात माझ्या विश्वसनीय सूत्रांना विचारलं की असं ऐकण्यात येतंय की सुरेश कुटे आता बधीर झाल्याचा प्रयत्न करतायत, वेडं झाल्याचा प्रयत्न करतायत, आठवत नाही असा प्रयत्न करतायत. परंतु समोरच्या व्यक्तीकडून, ज्या माझ्या सूत्राकडून मला माहिती मिळाली ना, साहेब हे मानसशास्त्रामध्ये इतके पारंगत आहेत की यांनी या मानसशास्त्राच्या धर्तीवर सुरेश कुटेचा एक ना एक भाग पिंजून काढलेला आहे. सुरेश कुटेच्या ज्या पद्धतीने ज्या मधल्या चालणाऱ्या हालचालीवर त्यांनी प्रश्न विचारून त्यांची घाम फोडलेले, ते प्रश्न आम्ही ऐकलेले नाहीत, पण त्यांना फुटताना घाम आम्ही पाहिलेला आहे. त्यामुळं सुरेश कुटेंची नक्कीच या ईडीने केलेली फजिती ही शंभर टक्के निकालाच्या बाजूने सकारात्मक असेल. आणि या पद्धतीचा जर खऱ्या अर्थाने पोलिसांनी या पद्धतीचा घाम जर या सुरेश कुटेंना फोडला असताना तर कदाचित हा विषय ईडीपर्यंत सुपूर्द करण्याची वेळच आली नसती. खरं आहे ना की ज्या पद्धतीने मी तुम्हाला सुरुवातीला म्हणलंय की ज्या लोकांनी आशा ठेवून आपल्या स्वतःची जवळची जवळचा पाठ, म्हणजे मराठीत म्हण आहे, समोरचं ताट द्यावं पण बसलेला पाठ कधीच देऊ नये, तेच पाठ या लोकांनी या सुरेश कुटेच्या विश्वासावर ठेवलेलं होतं, दिलं होतं सुरेश कुटेंकडं. पण या पाटावरच यांनी आता वरवंटा फिरवलेला आहे, वरवंटा. आणि या वरवंट्याच्या माध्यमातून ज्या लोकांची प्रश्न सुरड चुरडल्या चालली आहेत ना, लोकांचा जो विश्वास चुरडला गेला ना, येणाऱ्या काळात कोणत्याही मल्टीस्टेटवर किंवा कोणत्याही अशा चीट फंड कंपनीवर लोक आता सहजतेने विश्वास ठेवणार नाही, हे मात्र निश्चित झालं. मित्रांनो, या पद्धतीच्या जेव्हा कारवाया प्रत्येक जिल्ह्यात होऊ लागलेल्या आहेत, तरी आता तरी या कुंभकर्णी झोपेत असणाऱ्या शासनानं, प्रशासनानं आता खडबडून जायला जाग व्हायला हवं की अशा पद्धतीच्या सर्वसामान्य माणसाला लागणारे चुने हे किती दिवस लागणार आहेत. आणि आपण असताना म्हणजे शासनाची जी धोरणं आहेत ना की शंभर अपराधी सुटले तरी चालतील पण एक निरपराधाला शिक्षा होऊ नये, ही संकल्पना बदला आता. कुणी अशा पद्धतीच्या दुकानदाऱ्या जर सुरू के करण्याचा प्रयत्न करत असेल, स्वतःच्या माध्यमातून लोकांना गंडवण्याचा प्रयत्न करत असेल ना, तर त्याला त्याच ठिकाणी चांगली तोच शिक्षा व्हायला हवी. प्रशासनाने त्याच्या मुसक्या जाग्यावरच आवळल्या पाहिजेत. परंतु माहिती ज्या पद्धतीने मिळते ना की ज्ञानराधामध्ये पोलीस अधिकाऱ्यांचे खूपशे पैसे किंवा वकिलांचे खूपशे पैसे या तिजोरीत बंद आहेत.
त्यामुळं बोलावं कोणी आणि ओरडावं कोणी हाच मोठा प्रश्न राहिलेला आहे. तरी बघूया ईडी ईडीचा जादुई पिटारा उघडल्यानंतर, चौकशीचा पिटारा उघडल्यानंतर सुरेश कुटे यांना कशा पद्धतीचे खांब कोणत्या प्रश्नांमुळे आले होते याचा निश्चितपणे ईडी खुलासा करील आणि येणाऱ्या तपासामध्ये नेमकं ही दिशा, या तपासाची दिशा कोणत्या बाजूने वळेल यासाठीच आम्ही सगळे प्रतीक्षित आहोत. नमस्कार.